फोटोशॉप 2025 मध्ये नवीन अपडेट्स आणि नवीन काही फीचर्स आलेले आहेत, त्याच्यामधला पार्ट सेकंड. फोटोशॉपचं 2024 जर ट्युटोरियल तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की जनरेट फिलचा एक नवीन ऑप्शन आपल्याला फोटोशॉपने 2024 मध्ये आणलेला आहे. पण आता 2025 मध्ये एक जनरेट सिमिलरचाच एक ऑप्शन जनरेटिव्ह फिल मध्येच आणलेला आहे. सो याने काय होतं की एखादा इमेज तुम्ही जनरेट करता किंवा तुम्ही एखादी इमेज जनरेट करून त्याच्या साईडला ऑप्शन कुठेतरी एक जनरेट करता, पण त्याचा जर तुम्हाला अँगल चेंज करायचा असेल तर 2024 मध्ये हे नाहीये, 2025 मध्ये हा अपडेट नवीन आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की पर्टिक्युलर इमेजचा जनरेट केलेली जी इमेज आहे त्याचा तुम्ही अँगल चेंज करू शकता. सो याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो, हे ऑप्शन्स तुम्हाला कुठे मिळणार आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर ना आता मी ही इमेज जी आहे ही डायरेक्टली ड्रॅग अँड ड्रॉप केली आहे, ओपन केली आहे फोटोशॉपमध्ये आणि इथे मी हा एरिया एवढा सिलेक्ट करतोय. आता इथे आपल्याला काय ॲड करायचं आहे ते जनरेटिव्ह फील्डवरती क्लिक करतोय. इथे आपण टाकूयात एलिफंट बेबी आणि मी जनरेटवरती क्लिक करतोय सिम्पल. आणि आता मित्रांनो 2024 पेक्षाही 2025 मध्ये जनरेटिव्ह फील्डचं जे हे जे नवीन हे आहे फीचर, हे फीचर एकदम फास्ट काम करते. पहिले थोडंसं स्लो करत होतं, हे ऑन टाईम म्हणजे मी काही एडिट वगैरे करत नाहीये, म्हणजे कट वगैरे करत नाहीये. सी लुक ॲट this, ही तीन ऑप्शन तुम्हाला दिलेत. पण आता काय होतं की आपल्याला याच ऑप्शनमध्ये मल्टिपल अँगल्स हवेत. हे पहिल्या 2024 मध्ये नाहीये, आता 2025 मध्ये हा नवीन ऑप्शन आहे. इथे जर तुम्ही थ्री डॉट वरती क्लिक केलं, इथे तुम्ही त्यांना फीडबॅक देऊ शकता, पण Generate Similar वरती जर क्लिक केलं तर आता याच बेबीचे म्हणजे ह्या इमेजचे तर सिमिलर अँगल्स म्हणजे सिमिलर वेजमध्ये ते तुम्हाला फील करून देईल, म्हणजे नवीन ऑप्शन्स देणार आहे. सी लुक ॲट this, इथे तुम्ही बघू शकता, थोडा वेळ लागेल, होईल. सी सिमिलर पद्धतीने आता हे जे आहे हे लुक्स गुड. त्याच पद्धतीने जर तुम्हाला परत कन्सेप्ट क्लिअर करायची असेल, इथे मी काय करतोय, एक रेक्टँगल सिलेक्ट करतोय आणि इथे त्याच्यासमोर टायगर ॲड करूयात आपण. सी लुक्स गुड. आता याच्या सिमिलर वेजमध्ये जर आपल्याला हवे असतील तर मी जनरेट फीलवरती परत क्लिक करतो सिमिलर, आणि याच पद्धतीने अजून आपल्याला ऑप्शन जे आहेत तर ते जनरेट फील देणार आहे. पहिले कसं होतं की असेच आपल्याला जनरेट म्हणजे जसे तीन देतील तेच करता येत होते, आता तसं नाहीये. आता तुम्ही जे तुम्हाला तिसऱ्या याच्यामध्ये आवडेल ते सिलेक्ट करून Generate Similar वरती क्लिक केलं तर त्याच इमेजला मल्टिपल अँगल्समध्ये तुम्हाला ते सेट करून देणार आहे. सी हा एकदम परफेक्ट वाटतो इथे.
हा नाही, इथे त्याचे डोळे वगैरे एकदम perfect. See, look at this. अशा पद्धतीने तुम्ही जनरेट फिलचा ऑप्शन जो आहे तो नवीन ट्राय करा आणि याचा वापर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तरच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करता येणार नक्की करा, कारण की मी तुम्हाला रोज अशाच ग्राफिक डिझायनिंग टिप्स या pk100 YouTube चॅनलवरती देत असतो. आणि तुम्हाला अडोबे फोटोशॉप 2025 मधलं हे नवीन फीचर आवडलंय का कमेंटमध्ये नक्की कळवा.